नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. एक ताजी बातमी आहे कालची छत्तीसगडमधली, तिथल्या विजापूर जिल्ह्यामधली. बारा नक्षलवादी कसे ठार झाले, सुरक्षा रक्षकांनी जी सगळी मोहीम सुरू केलेली आहे नक्षलवादाच्या विरोधात आणि त्यांचा जिथे जिथे सुगावा लागला त्या ठिकाणी छापे घालून त्यांचा शोध घेतला जात आहे. आणि ह्या सगळ्या चकमकीत तीन तर जवानी ठार झाले, पण बारा नक्षलवादी ठार झाल्याची बातमी समोर आलेली आहे. आम्ही शीर्षक देत असताना झारखंडमधलं जे राजकीय उलथापालथीचं प्रकरण चालू आहे त्याचा आणि या दक्षल नक्षलवाद विरोधी मोहिमेचा जो काही सांधा आम्ही जोडलेला आहे, बऱ्याच जणांना आश्चर्य वाटेल की त्याचा काय संबंध आहे. थोडासा तो विषय समजून घ्या. जेव्हापासून हा सगळा नक्षलवादाचा आजार भारताच्या अगदी पोटामध्ये मध्यभागी, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातला पूर्व विदर्भाचा भाग आहे, गडचिरोली, गोंदिया, भंडारा हे जे जिल्हे आहेत पूर्व विदर्भातले, तो भाग, त्याच्यानंतर छत्तीसगड हा जो मध्य प्रदेशचा जुना भाग होता आणि आता जे छत्तीसगड वेगळं राज्य आहे ते छत्तीसगड, आंध्र तेलंगणाचा भाग फार मोठ्या प्रमाणातला, त्याच्यानंतर झारखंड ज्याच्याबद्दल मी आता राजकीय चर्चा करतो आहे, बिहार, उडीसा आणि पश्चिम बंगाल, इतके जवळपास दहा अकरा राज्य त्यांचा प्रदेश या सगळ्या नक्षलवादी एरिया म्हणून त्याला ओळखला जातो. म्हणजे ही भारताच्या पोटामधली कॅन्सरची गाठ. आता जेव्हा हे झिरो टॉलरन्सचं एक धोरण गृहमंत्री अमित शहा यांनी म्हणजे दोन हजार एकोणीसला ते पहिल्यांदा गृहमंत्री झाले तेव्हापासून जे सुरू झालेलं आहे आणि फार मोठ्या प्रमाणात नक्षलवादाच्या विरोधातली मोहीम, आणि मार्च दोन हजार सव्वीसला संपूर्ण भारत हा नक्षलवाद मुक्त करण्यात येणार आहे अशी घोषणा केली आणि त्या पद्धतीनं तशी प्रत्यक्ष पावलं उचलली जाते. आता दोन गोष्टी लक्षात घ्या तुम्ही. एकतर फार मोठ्या प्रमाणात नक्षली एक तर मारले जात आहेत किंवा त्यांना शरण येणं भाग पाडले जात आहे तेव्हा ते शरण येत आहेत. त्याच्यामुळं नक्षलवादाच्या जी सगळी चळवळ चालू होती तिचं कंबरडच जवळपास मोडलेलं आहे. गेल्या अकरा साडे अकरा वर्षापासून केंद्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रणित एन डी ए आघाडीचं सरकार आहे. ह्याच्यातल्या बहुतांश राज्यांमध्ये सुद्धा आता सत्तांतर होऊन वेगवेगळी सरकार आलेली आहेत आणि नक्षलवाद्यांना पाठिंबा देणारे सगळे घटक जे होते, पुरोगामी चळवळीतले स्वतःला तथाकथित बुद्धिवंत म्हणून घेणारे जे अर्बन नक्षल म्हणून कसं काम करत होते, त्यांना कव्हर कसं करण्याचं, त्यांना संरक्षण देण्याचं एक पद्धतीचं त्याच्या पाठीमागं एक नॅरेटिव्ह, फेक नॅरेटिव्ह का होईना उभं करायचं. जसं आता तुम कब तक हिडमा मारोगे, हर घर में हिडमा निकलेगा, आणि तो कसा पर्यावरणवादी होता, असा जो भंपकपणा अगदी आत्ता ताजा ताजा चालवला जातो. राहुल गांधीसारखे विरोधी पक्ष नेतेही त्या व्हिडिओला आपल्या एक्समध्ये त्याचं शेअर करतात. म्हणजे हे जे सगळं कव्हर देणं चालू होतं, राजकीयदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या नक्षलवाद चळवळीला त्याचंही टाबडं वाजलं. प्रत्यक्षामध्ये त्यांच्या विरोधामध्ये मोहीम सुरू झाली. आता जो पुढचा टप्पा आहे ज्याचा संबंध ह्या झारखंडमध्ये होऊ घातलेल्या राजकीय उलथापालथीशी आहे. आता एकदा हा प्रदेश नक्षलग्रस्त भागा नक्षल नक्षलींच्या प्रभावातून मुक्त होतोय म्हणल्याच्या नंतर, त्यांचा दबाव कमी होतोय किंवा जवळपास शून्य होऊन जातोय म्हणल्याच्या नंतर त्या ठिकाणी पूर्ववत सगळं जे जनजीवन आहे इतर भारतासारखं जे आता सुरू होईल, तर त्याच्यामधला एक जो भाग आहे प्रचंड प्रमाणामधल्या गुंतवणुकीचा आहे. मग ते रस्ते, मग त्या ठिकाणच्या इन्फ्रास्ट्रक्चर ज्या सगळ्या आहेत, रस्ते आहेत, शाळा महाविद्यालयांच्या इमारती आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, प्रशासनाच्या पातळीवरती लोककल्याणासाठी म्हणून ज्या ज्या काही सगळ्या योजना लागतात त्याच्यासाठीची जी बांधकाम आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये आता ह्या भागामध्ये सगळ्या नक्षलग्रस्त भागामध्ये सुरू होतील. दुसरा जो सगळ्यात मोठा टप्पा असा आहे की हा सगळा प्रदेश हा खनिज संपत्तींनी अतिशय संपन्न असा प्रदेश आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी उत्खनन होणे, त्याच्या ठिकाणी त्या सगळ्या खाणी, त्याच्यातून ते उत्पादन बाहेर काढणे आणि त्याचा व्यापार फार मोठ्या प्रमाणामध्ये हळूहळू आता सुरू होईल. इथे नेमका जो मुद्दा येतो तो झारखंडमधल्या राजकीय उलथापालथीशी होतो. एकदा नक्षलवाद्यांचा दबाव दूर झाल्याच्या नंतर इथलं सगळं जनजीवन बाकीच्या भारतासारखं जेव्हा सुरू होईल होतं आहे, त्या ठिकाणी कामं सुरू होत आहेत. बस भारतातले स्वातंत्र्याच्या नंतर पहिल्यांदा बस कशी त्या गावामध्ये गेली गडचिरोलीमधल्या, आणि तिथलं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारले. याच्यावर आम्ही स्वतंत्रपणे व्हिडिओ यापूर्वी केलेला आहे. पुलाचं काम झालं आणि सगळ्यात पहिल्यांदा स्वातंत्र्य भारतानंतर पाणी पाण्यावरून म्हणजे आधी पाण्यामुळे जो रस्ता चार चार महिने पाच पाच महिने बंद असायचा तो रस्ता खुला झाला आणि आता वाहतूक, असे कितीतरी उदाहरणं आता समोर येत आहेत. यासाठी पाहिजे नेमकी राजकीय इच्छाशक्ती आणि केंद्र सरकारचा पाठिंबा. हेमंत सोरेन यांची आता अडचण अशी होऊन बसलेली, एन डी ए आघाडीमध्ये येण्याचं त्यांचं कारण फक्त राजकीय नाही, तो एक भाग असेलही, पण इंडी आघाडीचं जे सगळे तीन तेरा होऊन गेलेले आहेत आणि बिहारमध्ये यांच्या पक्षाला साधं बरोबरचे म्हणून एक दोन सुद्धा जागा दिल्या गेलेल्या नाहीत, त्याचा एक राग यांच्या डोक्यामध्ये बसलेला आहे. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे राहुल गांधीसारखं कुचकामी नेतृत्व की जे काहीच कामाला येत नाहीये, ते पुढं कामाला येत नाही, त्यांच्याबरोबर राहून पुढे काही फायदा नाही, राज्याचा फायदा नाही, स्वतःवरती ज्या सगळ्या केसेस आणि ते सगळे अडकून बसलेलं आहे, अशा सगळ्या विचित्र गोंधळामध्ये हेमंत सोरेन यांना त्यांचे चौतीस आमदार त्या विधानसभेमध्ये आहेत, एक्क्याऐंशीची विधानसभा आहे ती, त्यांना फक्त पाच आमदारांची गरज आहे, सहा आमदारांची, सात आमदारांची, म्हणजे जेणेकरून त्यांचं स्पष्ट बहुमत सिद्ध करायला. आता अडचण अशी आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये काँग्रेस बरोबर राहून फायदा पण नाही, ते आपला आघाडीचा धर्म पण निभवत नाहीयेत, आपल्याला एक दोन जागा पण लढायला देत नाहीयेत. आपल्या भागामध्ये आता नक्षल्यांचा सगळा दबाव गेल्याच्या नंतर विकास कामं सुरू होणारे डबल इंजिनचं सरकार ही जी संकल्पना मोदींनी राबवून दाखवली होती, म्हणजे केंद्रात आणि राज्यात ज्या ठिकाणी एकच एन डी ए आघाडीचं सरकार आहे त्या ठिकाणचे विकास कामांना गती कशी मिळते आणि ती विकास कामं मोठ्या प्रमाणात कशी सुरू होतात ही उदाहरणं आहेत समोर. हेमंत सोरेन यांची आता अडचण अशी होऊन बसलेली आहे, राजकीयदृष्ट्या त्यांच्याकडे स्थिरता आहे, पण ते ज्या आघाडीमध्ये आहे त्या आघाडीलाही भवितव्य काही नाही. आता जर आपण एन डी ए बरोबर गेलो लगेच तर काही प्रत्यक्ष सरकार तर कुठल्याच यानं कोसळत नाही. आज काँग्रेसचा पाठिंबा आहे, उद्या भाजपचा मिळेल, त्यांचं त्यांचं नितीश कुमार सारखीच परिस्थिती होऊन बसलेली आहे. आणि त्यांनी बघितलं की बिहारमध्ये नितीश कुमारांनी जे यांची साथ सोडली लालूची आणि मोदी बरोबर आले तर त्यांना फायदाही झाला आणि बिहारचे कितीतरी विषय आता मार्गी लागू लागले. चंद्रबाबू नायडूंचा हाच विषय आहे, महाराष्ट्रात एकनाथ शिंदेचं प्रकरण आहे. म्हणजे एन डी ए आघाडीमध्ये किंवा हेमंत बिस्वा शर्माचं तर उदाहरण असे की ते काँग्रेसमधून आले, त्यांनी तिथे सत्ता मिळवून दिली भाजपला, शांतपणे पक्षासाठी काम केलं, सुरुवातीला मुख्यमंत्री पद स्वीकारलं नाही. सर्वानंद सोनोवाल तिथं मुख्यमंत्री होते. आणि दुसऱ्या टर्ममध्ये जेव्हा परत एकदा भाजप निवडून आला मग त्यांना ते मुख्यमंत्रीपद काँग्रेसमधून आलेले असतानाही बहाल केलं गेलं, सर्व अधिकार त्यांना दिले गेले. म्हणजे एन डी ए आघाडीमध्ये त्यांच्या सहकारी पक्षांना काय आणि कशी वागणूक दिली जाते, प्रत्यक्ष स्वतःच्या अडचणी कशा आहेत, कुटुंबातल्या अडचणी कशा आहेत, त्यांच्या त्यांचा जे सगळा वाद आहे त्यांच्या कुटुंबातला सुद्धा. आणि तिसरा जो मुद्दा आहे राज्याचा, नक्षलवाद विरोधी मोहीम जोरकसपणे राबवल्यामुळे आता झारखंडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये बाकीची विकासाची कामं सुरू होतील. या सगळ्याचा एकत्र विचार केल्याच्या नंतर लक्षात असं येतं की आता हेमंत सोरेन यांना व्यावहारिक पातळीवरती पुढे चार वर्ष सरकार तिथलं चालवायचं आहे, केंद्रातले सरकार चार वर्ष राहणार आहे. अशा जर काळात आपण आज भाजपबरोबर गेलो त्याचा फायदा आपल्याला वैयक्तिक होईल, आपल्या पक्षाला होईल, आपल्या राज्याला होईल, भारत देशाला सुद्धा होऊ शकेल, असा व्यापक विचार करू. म्हणजे त्याच्यामुळं यांच्या जर आता हा जर बदल झाला, हा व्हिडिओ तुमच्याकडे संध्याकाळी पाच वाजता येतो आहे, अजून तिथले प्रत्यक्ष अधिकृतरित्या कोणी काही घोषणा केलेली नाहीये किंवा त्यांनी त्याच्यामध्ये जॉईन व्हायचं सांगितलेलं नाहीये, पण जर अशा जर काही हालचाली होत असतील तर त्याच्या मागचं पूर्ण सगळं जे काही शक्यता ज्या आहेत सगळ्या, त्याच्या मागचं जे वेगवेगळ्या पद्धतीचे ताणेबाणे जे आहेत ते मी तुमच्यासमोर मुद्दाम ठेवतो आहे. त्याच्यावरची ही उसंतवाणी. हेमंताचे थंड झारखंडी वारे, काँग्रेसी हे सारे गारठले, बिहारी जखम अजून ठणका, इंडीचा मणका तुटलेला, मागितल्या होत्या फक्त दोन जागा, आघाडीचा धागा जपण्याला, राखलीना बुज दिले लाथाडून, दुःख उफाळून तेच आले, काँग्रेस सोबत इंडीचाही गेम, राहुलचा नेम दिसतो हा, इंडी संगे दिसे राजकीय घाटा, शोधा नव्या वाटा संदेश हा, कांत लादलेले व्यर्थ ते नेतृत्व, अंगी त्या कर्तृत्व येणे नाही, अंगी त्या कर्तृत्व येणे नाही. राहुल गांधीचं जे नेतृत्व आहे ते लादलेलं आहे. त्यांना स्वतःला काही चोवीस तास राजकारण करायची इच्छा पण नसती, त्यांची ताकद पण नाही आहे. आणि ह्याचा तोटा काँग्रेसला काय व्हायचं तर हो काँग्रेसचा प्रश्न आहे, पण इंडिया आघाडीला होतो आहे, भारताला होतो आहे, झारखंडला होतो आहे. हे लक्षात आल्याच्या नंतर ही सगळी परिस्थिती पाहता जर हेमंत हेमंत सोरेन काही वेगळा निर्णय घेणार असतील तर आपण बघूयात, नजीकच्या काळात ते कळेलच काय आहे ते. पण याचा एक फार मोठा तोटा इंडिया आघाडीला असा होईल की त्यांच्या त्यांचं एक सरकार इंडिया आघाडीमध्ये असलेल्यांचं ते पण आता परत एन डी एमध्ये जातं आहे आणि ह्याचा त्यांना तोटा होईल. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.